रोहनच्या मृत्यूनंतर लोकांच्या भावना प्रचंड तीव्र झाल्या. लोकांनी वनविभागाचं वाहन जाळलं, रास्ता रोको केला. एवढंच नाही तर पुणे नाशिक महामार्ग जवळजवळ सोळा तास रोखून धरलेला होता. ना राज्याचे पालकमंत्री आले, ना या तालुक्याचे आमदार इथं आले. जिल्हाधिकारी काल या ठिकाणी आले, त्यांना सुद्धा इथं काही अंतर पायी पायी यावं लागलं. लोकांच्या समस्या प्रचंड तीव्र आहेत, लोकांचा उद्रेक प्रचंड आहे. ताई, तुम्ही आता ही सगळी घटनेची माहिती घेतलेली आहे, तुम्ही या सगळ्या प्रश्नामध्ये सगळ्यात पुढे होता, तुम्ही काय सांगाल?
सर पुढे होतो म्हणजे आम्ही घरी होतो. दिवसभर मी काम करीत होते. मी शेतात शिपणी चालू होती सर माझी. शिपून घरी गेले होते. दिवसभर अन्नाचा कणही पोटात नव्हता. आम्ही शिपून माझ्या मिस्टरांना म्हटलं आपण आधी शिपणी करू, मग पाहिजे तर घरचं मी उरकते. घरी गेले, पाठीमागची माझ्या एक नाणी त्या माझ्याजवळ आल्या. आम्ही बसलो. शंकरपाळीचं फक्त सर दोनच, त्या दिवशी शंकरपाळी फक्त मी दोनच पोटात घातली. सासरे इकडे म्हैस बांधायला आले होते, तर त्यांनी पाहिलं इथं आमची आजी होत्या घरात, फक्त एकट्याच आजी होत्या, रोहनचे मम्मी आणि पप्पा.
कुटुंब तुमचं कोण लागतं?
हे माझ्या घरातलंच कुटुंब आहे सर. हे माझ्या घरातलं एकदम जवळचं नातं आहे सर आमचं. तर मग आम हां आमच्या घरातलंच आहे सर. तर ते आज शेवटी आम्हाला शेती केल्याशिवाय सर पर्यायच नाही आहे. आज जर समजा आज तुम्ही सांगताय की लहान मुलांपाशी एक आजी ठेवा किंवा काही ठेवा, आमची मुलं आज आम्ही एकांटी नाही आहे सोडत. आज त्यांच्यापाशी कोणी ना कोणी आम्ही ठेवतोय. आज आमच्या रोहनपाशी आमची आजी होती. दोन महिन्यापूर्वी आमचे बाबा गेलेत. रोहनची आजी आम्ही आमची आजी रोहनपाशी ठेवली आहे. पप्पा मम्मी शेतात कांदा का कांदा भरण्याचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ते दोघं पण तिकडे होती. आज सर अशी वेळ आहे आमची की शेत आमचं, घर आमचं शेतात आहे. एका जागेवरती आमची काय एक एकर दोन एकर ही आमची एका जागेवर घर आहे. दुर्दैवाने आम्हाला एका जागेवरती एक दीड एकर आहे. दुर्दैवाने आम्हाला रस्त्याला हे रस्त्याला घर जागाच नाही तर सर आम्ही शेतीशिवाय पर्याय नाही.
शेतीशिवाय पर्याय नाही.
मग त्याच्यामुळे आम्ही आमची लहान लेकरं घेऊन शेतीतच राहतो. शेतीत घर बनवितो, तिथं राहतो. दिवसभर आम्ही कामाला गेलो, आमची लेकरं खेळत्यात. अक्षरशः सर जर दरवाजाच्या बाहेर पडलं तर फक्त बिबट्या आणि बिबट्या दिसतो आमच्या लेकरांना सुद्धा सर. रोहन इथं त्याच्या आजीबरोबर होता. आजी म्हटलं, रोहनला वाटलं की पप्पा मम्मी तिकडे आहे, फक्त शेण उचलावा. सर ते शेणाचं घमेलं घेऊन फक्त उकुंड्यावरती गेलं. आजी इथंच बसून होती, ह्याच अवस्थेत आजी इथं बसून होती. शेणाचं घमेलं टाकलं, टॉयलेटला सर साईडला गेला टॉयलेटला. तर रोहन का आला नाही म्हणून आजीने चक्कर मारली घरात की रोहन घरात बसलाय की काय. शेण तर पाहिलं ती एक घम्याला उचललं तर शेण जागेवरतीच आहे. रोहन साईडला गेल्यावरती आजी रोहन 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 आवाज देत होती. वयोवृद्ध आजी सर, तिचा ना आवाज निघणार. सुशिक्षित भाग नाहीये सर आमचा, अडाणी भाग आहे. आज आमच्या वयोवृद्ध आजी काय ते असेल सर अडाणी आहे ना, मोबाईल चालवता येतो त्यांना ना काय करता येते. तर त्या ओरडत होत्या, तर ओरडताना वयोवृद्ध आजीचा आवाज सुद्धा निघत नव्हता. रोहन रोहन ओरडत होत्या. वरून आमचे बाबा म्हैस घेऊन येत होते, त्यांनी म्हैस बांधली, ते बी वयोवृद्धच आहे. नेमकी काय झालं सर, अशा अशी आमची अवस्था आहे सर की एखाद्याने आवाज दिला तर लगेच आम-, आमची इतके घाबरतो आम्ही. आवाज दिला तर सर आमच्या काळजाचं पाणी पाणी होतं की आवाज दिलाय म्हटल्यावरती काही ना काही तिथं घटना झालीये. आज अशी अवस्था आहे सर. आम्ही शेतात गेलो तरी एक एक आज जर एकाच कुटुंबात जर फक्त नवरा आणि बायको असेल आणि त्यांना एकच अपत्य असेल, विचार करा तुम्ही, सासू सासरे एक्सपायर वयोवृद्ध असून जर एक्सपायर झाले असेल, त्यांचं जर शेतात घर असेल, नवरा आणि बायकून एकच अपत्य असेल, तर नवऱ्याने जर शेतात काम करायला एकटा जर नवरा गेला तर त्या आईनी नवऱ्याकडे पाहायचं की आपल्या मुलाकडे पाहायचं, हा बी एक सर माझा प्रश्न आहे. एकच जर अपत्य असेल ठीक आहे, वय माणसं असेल तर आम्ही त्यांच्याकडे ठेवतो. आज आमचा रोहनला आजी होती सर, रोहन आमच्या आजीपाशी खेळतच होता, राहिलाच होता ना सर, तरी बी दुर्दैवाने आज त्याच्यावरती अशी वेळ आली, बिबट्या लपत लपत येऊन सर आज दिवसा आमच्या रोहनला आज दिवसा उचलले, रात्री नाही. रात्री जर असं तर आम्ही ठीक म्हणलो असतो, आमचा निष्काळजीपणामुळे आमचा रोहन गेला, पण सर आज दिवसा तीन वाजता आमचा रोहन उचललेला आहे. आणि इथं अशी सर आमची एक अशी दुरावस्था आहे की पावसात जर वारं वावदान आलं सर तर एकदा जर लाईट सकाळचं गेली तर लिंक टाकायला आम्हाला दिवस उगल्यावरच जावं लागतं. रातभर सर आम्ही एक अक्षरशः अंधारात काढतोय, अशी आमची परिस्थिती इथं. फक्त आणि फक्त इथं बिबट्याचाच वावर होतो, दुसरा दुसरा कसलाच वावर होत नाहीये. शेतात जर गेलं सर, घास जर कापायला लागलो तर अक्षरशः कोयता घेऊन गेलो, एक मूठ जर कापली तर सर पाखरू उडलं तर आम्ही फक्त म्हणतो आमच्या अटॅक फक्त बिबट्याच करतोय. आज आमच्या गावात किती घटना झाल्या. आज आमच्या रोहनची अशी अवस्था होती सर, आम्ही आमचा मृत्यूदेह आम्ही खांद्यावरती घेतला, खांद्यावरती त्याच्या आमच्या रोहनचा जीव असो किंवा नसो त्याच्यात आम्हाला त्याला दवाखान्यात न्यायचं होतं सर, पण दोन किलोमीटर आम्हाला आमच्या रोहनला पळत घेऊन जायची ही सुद्धा आमच्यावरती वेळ आली सर. कारण की आमच्या घरात घरात आहे ना, म्हणजे घरी यायला आहे ना सर, गाडी चार चाकी ही गाडीच नाहीये. आज आमच्या रातचं काही हल्ला झाला सर तर आम्हाला बॅटऱ्या घेऊन रस्त्यापर्यंत पळत जावं लागतंय, तेव्हा आमचं कुठेतरी रस्त्या.
रस्त्यावर खूप चिखल पण आहे.
आज तुम्ही स्वतः इथं अनुभवले, कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमची परिस्थिती इथली जाणलेली आहे सर. कलेक्टर साहेबांना सुद्धा आमच्या ज्या घटनेस्थानी घटना घडली आहे तिथं सुद्धा कलेक्टर साहेबांना गाडीवरती नाही सर येता आली. मग आमची शेतकऱ्याची किती तळमळ आहे ही स्वतः कलेक्टर साहेबांनी सुद्धा अनुभवली आहे की आज सर्वसामान्य शेतकऱ्याला शेती केल्याशिवाय सर आम्हाला पर्याय नाहीये ना, आमचं कुणी कामाला आहे ना काही आहे, फक्त शेती आणि शेती, एकमेव जीव जर शेतीचे आणि आमची जर लेकरं हा बिबट्या दिवसा जर ओढून नेत असला तर आम्ही जगायचं कुणाच्या आधारावरती? आम्ही कष्ट करतो आमच्या लेकरांसाठी, एवढं कष्ट करून जर आम्हाला काहीच जर फळ नसन भेटत, ज्यांच्यासाठी कष्ट करतोय सर, जर ते जर प्राणी आमच्या लेकरांना उचलू लागली, ते प्राणी आमच्या शेतात नकोय, ते जंगली प्राणी सर, ते जंगलात जाऊ द्या. आमच्या लेकरांवरती हल्ला होतोय, दिवसा हल्ला होतोय सर, रात्रीचं तर वेगळंच आहे, दिवसा आमच्या रोहनला आमच्या देखत उचलला. उद्या शिवन्याची घटना झाली आहे सर, आमच्या इथं शिवन्याची घटना झाली, ती आजीची घटना झाली, आमच्या इथं दोन घटना ही होऊन आज जर दुर्दैवी आमच्या रोहनची जर घटना नसती झाली तर हे सगळे स्टॉप होतं सर, सगळं टॉप होतं. पण दुर्दैवानी ठीक आहे, मी मानते सर, वन विभाग वन विभागवाली येते ते ते पण आम्हाला त्यांचे केसकर सर असतील. आज माझ्यावरती रात्रीचा हल्ला झाला, माझ्या सासूवरती हल्ला झाला तर बिबट्याचा, हो सर, बिबट्याचा ऑन the spot हल्ला झाला.
बिबट्याचा.
सासूबाई ओरडल्या की इथं वाघ आहे, वाघ आहे. आम्ही काही ग्रामस्थांना असंही सांगितलं की आमच्या इथं वाघ आहे. आमच्याच गावातले काही ग्रामस्थ अशी म्हटली की ही रात्रीची वेळ आहे, इथं रात्रीचा दहा वाजता पिंजरा येऊ शकत नाही का, तुमच्या इकडे रस्ता सुद्धा नाहीये. तर अशा अवस्थेत मी म्हटलं आमचे सचिन भाऊ पोलीस आहे, मी सचिन भाऊला मी बोल म्हणजे मी जास्त ओरडले तर सचिन भाऊचं घर आमच्या शेताच्या खाली, आमचे सचिन भाऊ पोलीस आहे, त्यांना त्यांच्या मम्मी बरोबर त्यांचा कॉल चालू होता. तर ते म्हटले जयश्री ताई, जयश्री वहिनी वरून ओरडत्या, ते काहीतरी झालं असणार, त्याशिवाय वहिनी ओरडत नाहीये. तर मग मी ओरडले, त्यांनी त्यांना फोनमध्ये आवाज घेतलाय की जयश्री ताई ओरडतात ते, तर सांगितलं की वर वाघ आलाय म्हणून जयश्री ताई. त्यांनी त्यांच्या आईचा फोन कट केला सर. लगेच मला फोन केला की वहिनी काय अवस्था आहे, म्हटलं भाऊ इथे आहे ना वाघ आलेला आहे. तर आज मी आधी म्हणजे गावातल्या यांना सांगितलं, म्हणलं ठराविक लोकांना की वाघ आलेला आहे. तर ते म्हटले वहिनी ठीक आहे, पण एवढ्या रात्रीचं पिंजरा इथे येणं कारण की आपल्याकडे रस्ता नाहीये, आपण काय करू शकतो, होता होईन तेवढं तुम्ही घरात बसा. अरे घरात बसू ठीक आहे, पण घरात बसूनही तो आज उडी मारू शकतो, झाडावरून उडी मारू शकतो. ते घरात आज किती वेळ मी घरात बसणार आहे सर? बाहेर आज जनावरं जर ओरडली तर जनावरापाशी मी येणार सर. आज माझं कुत्रं भुकलं, मी आज माझ्या माझ्या जीवापेक्षाही जास्त मी माझ्या आज कुत्र्याला किंमत देते सर. का तर मी का कारण की मी आज शेतात काम जर केले तर फक्त वाघ या, माझ्या कुत्र्याचं नाव सर वाघ आहे.
तोच खरा राखणदार.
मी जर आवाज टाकलं तर तो दोन मिनिटात माझ्यापाशी येतो. आज मी निवांत झोपते तर हे जाळी आहे म्हणून सर माझ्या घराला कंपाऊंड आहे म्हणून मी नाही झोपत. तर आज माझा वाघ ह्या माझ्या बाहेर माझ्या गुरांचं राखण करतो. वाघ दिसला सर तरी तो गुरकतो, भुंकतो, त्याच्या आवाजाने आम्ही लगेच ठरतो की काहीतरी प्राणी आलेला आहे. तर सर मी त्यांना सांगितलं की वाघ आलेला आहे, तर ते म्हटले ताई वहिनी आत्ता पिंजरा आपण नाही लावू शकत. सचिन भाऊनी मला फोन केला, वहिनी मी तुम्हाला केसकर सरांचा नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधा. ते केसकर सर वन वन कोण आहे सर ते?
कोण आहेत केसकर हे? वन कर्मचारी नाही, वन क्षेत्राचे कर्मचारी ना?
हो सर, म्हणजे मी एवढे सांगते का मी हे आज मीडिया समोर बोलते, इथून माग मी ना मीडियावाल्या संगती बोलले ना कोणत्या अधिकाऱ्यासंग ना कोणत्या पक्षासंग. मला हे पक्ष राजकारण आमदार खासदार कोण आहे कोण आहे सर मला काहीच माहिती. मी फक्त एक सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी आणि एवढ्या कळवळीने सर बोलते, फक्त माझ्या लेकरांसाठीच बोलते. आज रोहन माझा आहे, उद्या हे जगातली सगळी लेकरं माझी आहे. मी कळवळून बोलते कारण की मी त्यांची आई आहे, प्रत्येक लेकरांची मी आई आहे. आणि मी प्रत्येक प्रत्येक वेळेस ओरडून एवढं सांगते, लेकरं म्हणजे सर फक्त माझं जीवन आहे. आज लेकरांच्या लेकरांच्या जर माझ्या मी प्रत्येक ओरडून माझ्या लेकरांच्या जर केसांना धक्का लागला तर वाघापेक्षाही डेंजर ही वाघीण बनू शकते सर. आज माझा जीव फक्त माझी दोन लेकरं नाही तर ही कुटुंब किंवा हे बाहेरची सगळी लेकरं, लहान लहान लेकरं झालं, ती सगळी माझी आहे. आज मी मी त्यांना जन्म नाही दिला, पण मी त्यांच्यासाठी लढते. ना कोणत्या राजकारणासाठी लढते, ना कोणत्या पक्षासाठी. मला हे पक्ष घेणं देणं काहीच नाही सर, मला काहीच नाही बनायचं. मला फक्त माझ्या लेकरांसाठी एक आई बनायचे, त्यांना मला घडून मोठं बनवायचे सर. त्यांच्यासाठी मी तळमळ करते, फक्त त्यांच्यासाठी. तर सर केसकर सरांना मी फोन केला, सर माझ्या इथं वाघ आहे. मी शिवन्याच्या बद्दल मी बोलले होते, त्यांनी ओळखलं होतं की ह्या जयश्री ताई आहेत म्हणून. तर सर त्यांनी रात्रीचं दहा वाजता त्यांची टीम आणि पोरं रात्रीच्या दहा वाजता पाठवून, अक्षरशः त्या टीमवाल्या पोरं पण अशी आहे सर, बहादर आहे. आपण एवढे मोठे असून सर उसात नाही जाऊ शकत आहे. आज ती लेकरं एक ती बी एका आईची लेकरं आहे ना, त्यांना कसलं काय आहे सर, ना काटे ना हातारे ना काही आहे. तशी सर जशी येईन त्या कंडिशन मध्ये ते तिथं घुसतात. ते रात्रीचं साडे दहा वाजता माझ्याकडे त्यांनी येऊन सर त्यांनी पिंजरा लावला. मी कधीही त्यांना फोन करू का इथं इथं वाघ आहे, ते त्या तळमळीने येतात ते. तर ते काय म्हणतात, ताई भक्ष्य आहे आमच्याकडे, भक्ष्य आहे. ते आज धनगरांचे भक्ष्य घेऊन येतात, ते पिंजऱ्यात ठेवतात ते. पण दुर्दैव सर आम्ही शेतकरी देतोय आमची भक्ष्य, पण ते मरत्यात ते. तर आम्ही देऊन देऊन त्यांना भक्ष्य कुठपर्यंत देणार आहे? आम्हाला पण भीती वाटते आमचं भक्ष्य देऊन. तर त्यांना मी ते म्हणते भक्ष्य आहे, तर मी त्यांना म्हटलं सर भक्ष्य तुम्हाला मी देते, असं नाही की तुम्हाला भेटत नाही म्हणून मी तुम्हाला भक्ष्य देते. मलाही आज तुम्हाला मदत करायची आहे. आज जर प्रत्येकाने जर असं ठरवलं की त्यांना बी आपण मदत केली पाहिजे, ते पळून पळून सर लय पळतात, पण त्यांना काय माहिती नेमकी कुठं वाघ आहे. पिंजरा ते लावते ते ठीक आहे, पिंजरे पाचशे नाही सर हजार पिंजरे येऊ दे, पण त्यांना आपण पण शेतकऱ्यांनी सपोर्ट केला पाहिजे की वाघ इथे, वाघ इथं आहे, इथं पिंजरा लावा. आपल्या हातातलं काम ठेवून सर त्यांच्या बरोबर आज गेलंच पाहिजे की इथं इथं वाघ आहे. आपण फक्त फोनवर सांगणार की हा इथं वाघ आहे, इथं पिंजरा लावा, पण कुठं पिंजरा लावा, जिथं वाघ आहे तिथं पिंजरा लावण्या लावायचा आहे ना. आपण पण समक्ष त्यांच्या बरोबर गेलं पाहिजे. इथं वाघ आहे सर, इथं पिंजरा लावा. जर तिथं ते पिंजरा नाही लावल्यावर सर त्यांच्यावरती रिले ऍक्शन आपण घेऊ शकतो की आम्ही सांगतोय तरी हे लोक पिंजरा लावती नाही. पण सर जेव्हा जेव्हा फोन करू तेव्हा तेव्हा ती पोरं, चार पोरं आज ती मी ती माझी पोरं आहे सर. जेव्हा जेव्हा मी फोन करेन तेव्हा तेव्हा ती पोरं येत्यातच. आज कळवळणी सर ती पी पोरं येत्यात. ते एवढं सांगणं आहे की वाघ हा जंगलातला आहे सर, आमच्या शेतातला वाघ ना नकोय आम्हाला. राती एक सर एक वाघ राती तुम्ही शूट केला, राती एक वाघ शूट केला केला सर राती मी माझ्या डोळ्याने पाहिला, मॅडमनी सुद्धा मला पाहायला नेला वाघ की ताई
कुठे मारला तो?
आमच्यावरती प्रफुल्ल भाऊंच्या शेजारी आमच्या शिवारात मारला सर त्याला. म्हणजे त्यांना वाट की नाही सर, ऊसाच्या शेतात तो दबी धरून बसला होता, पण बाहेर येण्याची वाट टीम पाहत होती, रातभर टीम बाहेर येण्याची वाट बघत होती.
ऊसाच्या शेतात का मोकळ्या जागेत?
रात्रीचे साडेबारा साडेबारा वाजता मला केसकर सरांचा फोन आला की ताई तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा, तुम्ही एवढ्या तळमळीने बोलताय, तुमच्या डोळ्यांनी पहा आपण वाघ शूट केलाय. तुम्ही म्हणसान की पिंजऱ्यातला वाघच तुम्ही शूट केलाय, आज तुम्ही बोलणार की पिंजऱ्यातला वाघच तुम्ही शूट केलेला आहे. मी हा सर मी बोलणार की वाघ शूट केलाय ना, होतोय सर तो वाघ शूट होतोय, पण मला असं वाटतं सर होता होईन तेवढं जास्त वाघ तुम्ही शूट करा आणि उचला सर इथून आहे ना वाघ उचला. नकोय मला हे वाघही नकोय आणि कोणीच नको, मला एक सर्वसामान्य शेतकऱ्याप्रमाणे मला जगलं पाहिजे, बस एवढंच.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. शिवन्या, नंतर भागुबाई जाधव, नंतर आपला रोहन. तुम्ही माध्यमांबद्दल पण खूप आक्रोश करत होता. माध्यमांवर तुमचा नेमका आक्रोश काय, माध्यमांकडून काय अपेक्षा आहे?
माध्यमाकडून सर काहीच अपेक्षा नाहीये.
ते आमचं भीषण वास्तव्य भीषण वास्तव मांडा.
तुम्ही माध्यमांवर आक्रोश पण करत होते, चित्रीकरण करू नका, तुम्ही
आणि सर ऐका, एक रिक्वेस्ट माझी तुम्हाला पण अशी आहे.
शंभर टक्के सांगा, आम्ही ती ॲक्सेप्ट करू.
माझी रिक्वेस्ट काय आहे, जेव्हा वेळ येईन आमच्यावरती तेव्हाच तुम्ही आमच्या बरोबर नकोय. म्हणजे जेव्हा जेव्हा वेळ आम्हाला असं वाटतं की आमची परिस्थिती सर म्हणजे अशी होती, आम्हाला असं आम्हाला बी वाटतं आम्हाला बी रस्ता पाहिजे, आम्हाला बी वाटतं आम्हाला पण रस्ता का नकोय सर. आज चिखला पाण्याचा आम्ही बी दोन दोन किलोमीटर आमचे किटले सर आम्ही हातात घेऊन जातोय, आम्हाला बी वाटतं, पण आम्ही आमचा आवाज कुठपर्यंत उठवणार आहे?
माध्यमांकडून काय अपेक्षा आहे?
माध्यमांकडून काय म्हणायचं मला सर, तुम्ही माध्यमाचा आमच्या वहिनीला प्रश्न केला ना, माध्यमाचं मी सांगतो आक्रोश होता, ती बोलणार, पण माध्यमाचं काही फायद्याचं होतंय आणि काही न फायद्याचं होतंय.
त्यांचा आक्रोश होतो परवा.
काही गोष्टी फायद्याच्या होतात, काही गोष्टी अशा होत्यात का अडचणी येतात.
माध्यमांनी काय माध्यमांनी काय करायला पाहिजे?
माध्यमांनी आम्ही म्हणतो माध्यमांनी दाखवू द्या, पण का आता तुमचं काम कसं स्वच्छ काम आहे, काय काहींचं काम फक्त गाळात खडा टाकून द्यायचा, याच्यासाठी आम्ही माध्यमात चिडत होतो. तुम्ही खरं काय आहे ना ती सत्यभूमी आमची दाखवा, पण काय असं
नाही सर,
आमची भूमिका आहे सत्य तेच दाखवायचे.
आमच्यावरती अन्याय होईल. हा
एक मिनिट सर, मला काय वाटतंय आज तुम्ही आज घटना झाली आहे सर म्हणून तुम्ही आज आमच्या इथपर्यंत येऊ शकले, घटना झाली घटनास्थळी. आम्हाला काय वाटतंय आमचे रोहन गेलाय ना सर, तर असं नाही की आज तुम्ही एक दोन दिवस येणार आहे असं नाही सर, परत परत या सर तुम्ही, आमची इथली अवस्था पहा सर तुम्ही.
ताई, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात, माझा नंबर घ्या, कुठलाही प्रॉब्लेम असो कधीही कॉल करा, तुमच्याबरोबर असेल.
धन्यवाद.
आपल्यासोबत
रात्री तो बिबट्या किती वाजता मारला आपला? साडे अकराला, बरोबर सर, साडे अकराला तो बिबट्या मारला. रात्री बारा वाजून एक एकोणीस मिनिटांनी माझ्या घरी बिबट्या आला. माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, माझ्या घरी कॅमेरे बसवलेले आहेत, मी मी ते तुम्हाला फुटेज पण दाखवतो. या बघा, माझ्या घरी माझी गाडी उभी आहे आणि त्याच्यामध्ये बघा बिबट्या आलेला आहे. रात्री रात्रीची घटना आहे, तारीख टाइम सगळे, सीसीटीव्ही काय फुटेज नसते, खोटे नसतात. रात्री आलेला आहे, म्हणजे एवढे बिबटे आहेत. आम्हाला बिबट्या आहे ना इथून हद्दपारच करायचं, आम्हाला बिबट्या नकोय सर, बाकी काहीच नाही.
बिबट्या इथे नको अशा भावना आहेत. ताई, या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहेत, त्यांनी इथे यायला हवं. तुमच्या लोकांचा आक्रोश खूप मोठा होता. तालुक्याचे आमदार यांच्याकडे आपली मागणी काय?
सर मागणी ना माझी आमदारा खासदारांकडे सर काहीच मागणी नाहीये.
इथं यायला हवं.
इथं आमच्या पाशी यायला पाहिजे.
घटनेस्थळी आले तरी बी चांगलंच आहे. घटनेस्थळी यावा, त्या त्यांनी पण पाहावा की आम्ही एक राहतो कुठं, काय अवस्था आहे आमची, एवढी आम्ही कळवळीने का बोलतो हे त्यांनी पण पाहावं. बाकी दुसरी काहीच त्यांच्याकडं अपेक्षा नाही. आणि मला शक्यतो आहे ना सर, मी बोलते, मला राजकारणाविषयी बोलायचंच नाही आहे आणि मला त्याच्याशी काय बोलावं हे बी कळत नाही. राजकारण राजकारण म्हणजे हे काय हे मला माहीतच नाही अजून, त्याच्यामुळे मला राजकारणावरून काहीच बोलायचं नाहीये.
आमच्या घरात कोणच नाही.
पिंपरखेड परिसरामध्ये सलग तीन घटना झाल्यामुळे लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. लोकांनी रास्ता रोको केला, पुणे नाशिक महामार्ग अडवला आणि लोकप्रतिनिधीबद्दलच्या भावना लोकांच्या तीव्र होत्या. घटना अतिशय दुर्दैवी आहे. आज ह्या कुटुंबावर दुःख कोसळले, उद्या आपल्या कोणावर पण होऊ शकतं. वन खात्याला आता कुठेतरी थोडीफार जाग आलेली आहे. सध्या ज्या उपाययोजना करतात त्या सुद्धा फारशा नाहीत.
सर एक रिक्वेस्ट आहे माझी, आज आमचे बाळूभाऊ खूप कष्ट करतात होते सगळ्यांसाठी.
हे सगळ्या
आज त्यांचं एकमेव जो आहे तो फक्त ट्रॅक्टर आहे सर त्यांचा. आज कितीही ऊसान मोठं काम असू दे, ते कधीच कुणाला नाही नाही म्हणती, ट्रॅक्टर घेऊन ते जाते. ते तुम्ही आता आमचं घर बघितलं असेल सर, एक दीड एकर शेती आहे सर फक्त. आज ते एवढे कष्ट करतात, ते लहानाची मोठं त्यांनी लेकरं केली. एवढीच रिक्वेस्ट आहे, रोहन गेला सर त्यांच्यातून त्यांचा. आज ते जिवंत असून सर मेल्यासारखे आहेत आमचे बाळूभाऊ आज. आणि आमच्या वहिनी पण जगायचं आज ते कुणासाठी, पण सर त्यांना जगावंच लागन, कारण की आमचा अजून एक आहे. पण माझी एक एवढीच रिक्वेस्ट आहे सर की एवढी दखल घ्यावा की आज आमचे बाळूभाऊ आता एवढे वाईट अवस्थेत आहे सर, ते शेतात काम नाही करू शकत आहे. ते मेल मेलेहून मेल्यासारखे आमचे बाळूभाऊ आहेत. फक्त आमच्या दाद्यासाठी, आमच्या दादूसाठी सर नोकरीची काहीतरी
बंद कर,
त्याचं वय किती वय किती
बंद कर, बंद साईडचं बटन.
आज त्याच आज तो पंधरा पंधरा वयाचा आहे सर. त्याच्या, कारण की माग कुटुंबातलं कोणीच नाही सर, जे कमावते होते आज ते पूर्णपणे सर खचून गेलेले आहेत.
तो शाळेला किती आहे?
दहावीला आहे आज तो सर, शाळेत दहावीला आहे. त्याच्यामुळं कोणती छोटी मोठी नोकरी असू दे सर, पण मला असं वाटतं सरकारी नोकरी कोणतीही छोटी मोठी असू, कंपाऊंडर असला तरी चालेल सर. छोटी मोठी मोक मी म्हणत नाही की त्याला मोठ मोठा अधिकारी बनवा, ही आमची अपेक्षा बी नाहीये की मोठी मोठा अधिकारी त्याला बनवा.
त्याच्या टॅलेंटवर तो जाऊ शकतो, फक्त त्याला संधी द्या.
मला काय म्हणायचं सर,
त्याच्या टॅलेंट असलं तर सर तो टॅलेंटने टॅलेंटने जाऊ बी शकतो, पण सर त्याच्या बी मानसिक बुद्धीवरती सर ताण झालेला आहे. आज त्याच्याशी खेळणारा त्याचा भाऊ सर गेला आहे. त्याने जर त्याच्यामुळं तो त्याच्या टॅलेंटने तो शिकणार आहे, पण जर त्याला वाटलं की नाही मेलं हे करायचं, पण सर जर तो बी आज त्यांनी दहावीतून बारावीतून सर शाळा सोडली, ते यांनी त्याला जर नाही वाटलं की सर बुद्धीवरती परिणाम होतो, आज त्याचा त्याच्या ताटात जेवणारा सर भाऊ गेलाय, बुद्धी भर्ष भ्रष्ट होती सर, त्याच्यामुळे त्याला सरकारी नोकरी कोणतीही असू द्या, छोटी मोठी कोणतीही सरकारी नोकरी असू द्यावा सर आमच्या दाद्याला, एवढी माझी कळकळून रिक्वेस्ट आहे सर, बस एवढंच.
रोहन बोंबे यांच्या, हा तुम्हाला काय सांगायचं?
मला असं म्हणायचं सर, बाळू आमचा भाऊ आहे बरोबर, त्याचा व्यवसाय ट्रॅक्टर. आता वहिनी जशी बोलली ट्रॅक्टर आहे, पण हा ट्रॅक्टर नाही आहे ॲक्च्युली, हा सरी फोडायचा बारका ट्रॅक्टर आहे, power tiller.
Power tiller, power
याला पॉवर टेलर म्हणतात. पॉवर टेलर म्हणजे तुम्हाला ऊसामध्ये ज्यावेळेस घाला तो ऊस चार ते पाच फूट वर आहे.
जो फक्त ऊसातच काम करतोय.
आज त्याची काय सिक्युरिटी आहे? आज एक दीड एकर जमीन आहे, पोट हातावरती आहे. नाही यांच्या घरातलं कोणत्या गव्हर्नमेंट जॉबला का नाही बाहेरच्या कोणत्या कंपनीत कोणी कामाला का कशाला. आज बाळूभाऊचं जे काम आहे ते पण ऊसाशी निगडीत आहे. ज्यावेळेस ऊस तुटून जातो, हे आता यांचे एवढे बिबटे आहेत तर ते पण जीवावर खेळायचे. त्याच्यामुळे जीवावर तुम्ही आम्हाला जीवावर खेळण्यापेक्षा ते तुमचे बिबटे आहेत ना ते तुम्ही तुमच्या घरी न्या, नाही तर तिकडे बाहेर कुठं पाठवा, नाही तर काही करा, नाही तर फेज वन मधून काढून तो फेज टू मध्ये टाका, म्हणजे आम्हाला जेणेकरून त्याला मारता येईल. आज बाळूभाऊचा व्यवसाय म्हणजे ट्रॅक्टर पॉवर टेलर चालवायचा आहे. जर तो नाही चालवला तर ना दुधाला भाव, ना शेतीला भाव, ना कोणत्या याला भाव, कोणत्याच याला भाव नाही. आज त्याला बी जेवढं धंदा करायचा ट्रॅक्टरचा, त्या पॉवर टेलरचा, तो अख्खा ऊसामध्ये करायचा आहे. ऊसामध्ये करायचं आहे म्हणजे कधी पण. आता बोरीला ऊसतोड चालू आहे, तिथं पण बिबट्याचे पिल्लं तुम्ही दाखवलेत, बिबट्याचे पिल्लं भेटलेत, मग उडून वाघ येईन कसं नाही. आणि पॉवर टेलर चालवताना सरळ कधीच चालवता येत नाही, सरी फोडताना तो उलटा चालवायला लागतो. जो माणूस त्याच्यावरती ड्रायव्हर बसलाय चालवायला, त्याची पाठण पाठीमागं असती, त्याच्या पाठीला डोळे नाहीयेत. आमच्या भावना समजून घ्या का त्याच्या पाठीला डोळे नाहीत, कधी पाठीमागून हल्ला करू शकतो, कारण का पॉवर टेलर हा उलटाच चालवायला लागतो.
रोजगाराचं दुसरं साधन नाही.
दुसरं साधनच नाही काय सर. गाया आहेत तर दुधाला भाव नाही, हा दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आता ते कांदे भरीत होते.
आपण सगळ्यांच्या भावना ऐकलेल्या आहेत. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आपण गेले अनेक वर्ष मंत्री राहिलेले आहेत. एक गरीब कुटुंब आहे, ह्या कुटुंबाला आधाराची गरज आहे. ठीक आहे, तुम्ही सुरुवातीला आला नाही, लोकांचा आक्रोश होता, जे काय असेल ते असेल. या दादांचं पोटचा गोळा गेलाय, आज त्यांना आधार नाही. दुसरा भाऊ त्यांचा एक मुलगा दुसरा आहे, रोहन त्यांच्या डोळ्यासमोर बिबट्यांनी हल्ला करून ठार केलेला आहे. ह्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आपली काही जोखीम आहे, ही आपण जोखीम घ्याल अशाच प्रकारची अपेक्षा आहे. त्याचबरोबर बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. वन खातं काही सांगत असले शंभर, दोनशे, पाचशे, दोन हजारहून अधिक बिबटे आहेत. पकडलेले बिबटे यापूर्वी काय करायचे हे सगळ्यांना माहीत आहे. आता पकडलेले बिबटे सगळे ठेवणार कुठे ठेवणार ते पण सांगत नाही. गुजरातला पाठवणार, किती पाठवणार, कधी पाठवणार, दररोज कुठे ना कुठे हल्ला होतोय. शेतकऱ्यांना शेतामध्ये राहावं लागतं, शेतामध्ये काम करावं लागतं. वन खात्याचे कर्मचारी म्हणतात वाकू नका, शेतामध्ये जाताना बरोबर काठी घेऊन जा, सूर्यास्तानंतर जाऊ ना जाऊ नका. कधीही गेलं तरी बिबट्या दिसतोच.
दिवसा दिसतो दिवस.
दिवसाही शेतकऱ्यांना कधी कधी जा, बिबट्या चोवीस तास दिसतो. हा बिबट्या इथे नको. या संदर्भामध्ये काय उपाययोजना करता येईल ती बघा. वनमंत्री गणेश नाईक, तुम्ही काल ज्या पद्धतीनं तातडीची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये जे काही तुटपुंजी उपाययोजना केली, तुटपुंजीच का म्हणतो, तर गांभीर्याने काहीतरी घडायला हवं. आज इथं घटना घडली, उद्या कुठे घडेल याचा नियम नाही. आम्ही बातमीदार आहोत. असं शेतामध्ये बातमी करताना उद्या आमच्यावर पण ही वेळ येऊ शकते, उद्या तुमच्यावर पण येऊ शकते. ही दाहकता हे ग्रामीण भागामध्ये पाहायला बस मिळते. तुम्ही एसी मध्ये असता, तुम्हाला याच्या काय यातना समजणार आहे. तुम्ही या संदर्भामध्ये बिबट्यामुक्त हा परिसर कसा होईल, पकडलेले बिबटे कुठे नेऊन सोडता येतील, कुठे ठेवता येतील, कायमस्वरूपी उपाययोजना करा. नसेल तर जनतेचा उद्रेक अधिक वाढू शकतो आणि हा उद्रेक वाढल्यानंतर लोकप्रतिनिधी, अधिकारी यांना देखील पिंजऱ्यामध्ये कोंडलं जाऊ शकतं. आपण योग्य प्रकारे दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimparkhed.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.
रोहन बोंबे यांच्या ब- या बाळाचा अंत झाला.